हॅलो हॅलो मंडळी, कशा आसास? बरे आसास काय? बघा आमच्याकडे खूप पाऊस हा. तुमच्याकडे हा काय पाऊस? तुमच्याकडे खूप पाऊस हा. आमच्याकडे तर पाण्याचा खूप प्रॉब्लेम हा. माझ्याकडे तुका तर माहिती आहे. मी खंयसून बोलतोय? मी कोकणातसून. हो. काय नाही, पावसाच्या पाण्यात वावरायचा. हो ना. पाणी नाही तर काय, आमच्याकडे इंजिन नाही हो. हम्म. असाच तेव्हा वापरायचा, नसत तेव्हा नाही. नळ पंचायतीचो नळ येतो. ग्रामपंचायतीचो घेतलेलो किती वर्ष झाली, मग वर्ष झाली. काय उपयोग नाही हो, पैसे भरा. वेळा पैसे भरले, थोडा इला मगे गेला, थोडा इला मगे. किती वर्ष झाली ताच नाटक हा. मग काय करायचा तर आता? आमच्याकडे तसे बावडे हो, तसा टेन्शन नाही. पाणी खूप कपात, टंचाई म्हणजे कसं पाणी खूप हा, पण आमची बावडी नाही. आणि आमची जागा मोप हा, ता पण हा खरा. आमची बावडी पण असा. पण सॉरी, बावडी नाही, आमची जागा असा पण लांब असा. त्याच्यामुळे बघूया आता कसा होता आता. आता बघूया कसं करायचं आता, करू होया. हम्म. व्हाळ असा आमच्याकडं, वाहता पाणी हा, वाहता पाणी, धबधबा, बावडे मोफत आमच्याकडे. हो. आमच्या आमच्याकडे बावडे पण खूप असतात. हम्म. का पाहिलं?
मंडळी, आमचो नजारो बघा. हॅलो मंडळी, तुमका देखवसाठी म्हणून मी ता ह्या केल्लंय. कोकणात मी रवतय, कोकणात. इला काय लक्षात? तुम्ही खंयसून आसास ते माका कमेंट करून सांगा. नवीन चॅनल असा मंडळी, Malvni Pooja कॉमेडी चॅनल हा. ह्याच्यात तुमका कॉमेडी पण बघूक गावणार, फूड पण बघू, फूड रेसिपी पण बघूक गावणार. गंमत जम्मत, एकंदरीत काय खरे गोष्टी, नैसर्गिक गोष्टी, रिअल रिलेटेबल कोकणी जीवन, आमची जीवनशैली कसं आसरवतो आम्ही, कशी आमचा जका असा तर खरा खरा, खोटा काय नाही देखवणार, जा असा तर खराच देखवणार. हा, तुला काय लक्षात? तुमका आवडला तर माझ्या चॅनलला नक्की विजिट करा मंडळी. माझ्या चॅनलला भेट द्या, Malvni Pooja चॅनलला भेट द्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असय मी मंडळी. पाऊस पडता मग खूप पाऊस हा. चतुर्थीत पाऊस येतलो. कोणा कोणाकडे गणपती असा सांगा बघूया. माझ्याकडे गणपती असता. कोकणात प्रत्येकाच्या घरात जाशात त्याच्या घरात गणपती गावतो, प्रत्येकाच्या घरात. हो, आमचं पण अकरा दिवस असता, पण यंदा मी अकरा दिवस ठेवत नाही मंडळी गणपती. फॅमिली इश्यूज, त्यामुळे यंदा अकरा दिवस नाही. तुमका मी दाखवते, परिसर दाखवते सगळं माझो. कसा सुंदर वातावरण झाला बघा. असा काम करूचा लागता हो. पाऊस असान दे नाही तर काय असान दे, संसार म्हटलो की ह्या सगळा इला. काय मंडळी, बरोबर ना? पटला तर होय म्हणा, नाही तर नाही म्हणा. सरळ माझा माझो एकच हिशोबा. हा आता मी तोंडावर बोलतोय, पाठून नाही. पुढ्यात एक बोलायचा, तोंडात एक बोलायचा, होटात एक, पोटात एक, हे असला काय माझा नाही हा मंडळी.
हम्म. समजला? हा, झाला की नाही जेवण? जेवण तर लवकरच होता आमचा. मीच केलेलं आहे सांबार. आज केलंय मस्तपैकी सांबार केलं, इडली केलंय, डोसे केलंय. मंडळी, माझी लेक येऊची होती, म्हणजे नातू येऊचे होते, दोन नातू होत माका. लेकीचा लग्न झाला, जिलाचा नाही झाला. जिलाचा करूचा पोरगी बघतय, बघूया कधी त्या भगवतीक दया येता. हा, कधीतरी येतो. हम्म. मुंबईत खोली नाही ना, त्याच्यामुळे भाड्यावर रवा होतो. आता काय काकीकडे चुलतेकडे राहता, फुकटचा म्हणतात ना भाडा गेला. दोन तीन वर्ष पाच हजाराचे म्हणतात दोन अडीच लाख असेच जमा झाले असते, झाले असते ना मग. किती फुकट गेले ते. हं? मुंबईत काय खोली घ्यायला खाऊचा काम हा. पगार होय ते का लाखभर पगार होय असा नाही. आम्ही जेवण खाऊन सुखी असो, तसो काय विषय नाही. कसो विषय असता माहित्या, सगळा बघूचा लागता माहितीये काय, सगळ्या बाजूचा बघूचा लागता हो. हा, पाऊस असा असला की माका टेन्शन नसता. पावळ्यात सगळं भेंडी लावली आणि त्या पानातच आता चार महिने पावसापासून चार महिने मी त्याच करतोय सुरू झाल्यापासून. हा, मध्ये अगदीच नाही झालो वाईट तर ह्या बावडे असत म्हणजे काय बावड्यावर जायचा, कपडे धुक वाळात जायचा. माझे व्हिडिओ असत त्याच्यात केलेले, शॉर्टमध्ये जाऊन बघा तुम्ही मंडळीनो, ते तुमका गमतले. हो, चला भांडी घासून झालेली आहेत मंडळी. तुमका मी दाखवतोय परिसर दाखवतोय माझं. बा पाऊस पडता ना त्याच्यामुळे लपडा असा. हा, आपण घरात जाऊया. ह्याच्यान तुमका ऐकाच येता नाही काय येता काय माहिती बघा मंडळी. हे बघा, बघा मंडळी, हॅलो मंडळी, बघू शकता तुम्ही, हे बघा पाऊस पडतोय कोकणामध्ये. कोकणात पाऊस असा मरणाचो पाऊस पडता. ही बघा अशी पावळ्यात भांडी लावलेली असय, <laughs> सबंध अशी भांडी लावलंय, म्हणजे पावसाच्या पाण्यात काम होता. ही बघा दारासमोर कशी अशी झाडं आहोत. माझा झाडा पाना फुलांवर खूप प्रेम असा. आमचो जीव बाबा झाडा पानातच गुंतलेलो असता. माझो तर असा नक्कीच. च्या दारासमोर हे बघा, आमका काय इकत आणूक नको, तुमका इकत सगळं आणूचा लागता ना फुला बिला, आमका इकत हाडूची गरज नाही. हे बघा, हे दिसतात तुमका समोर मंडळी, ते हे जे तुमका दिसतात ते सगळे मंडळी तिरडे असत, गणपतीक जे घालतात ते बघा जवळून दाखवते. ही बघा, ही बघा, ही तिरड्याची फुला दिसतात काय बघा. हे तिरडो असा मंडळी, बघा किती सुंदर वातावरण असा. ही बघा, ही आमची तुळस असा मंडळी. आता चतुर्थीची तयारी चालली हा सगळ्यांच्या घरात. हे आमचं शेजार, हे सगळी माझी झाडा, एवढं सगळं आवार आहे बघा, बघताच तुम्ही. तरी बरीचशी झाडा काढलंय मी, आता गर्दी झाली. झेंडू असा, गोंडू असा. हे बघा इसून हे माझा घर हा, पाऊस पडता मंडळी. हे बघा, ह्या माझा घर हा. हे बघा मंडळी, हे बघा माझा घर बघतास, सगळा बुळबुळीत झालेला, त्यामुळे भीती वाटता. हे बघा माझा घर बघा. हे बघा, एका हरणा म्हणतात मंडळी, एका हरणा म्हणतात, हिला काय लक्षात. ही बघा, ही गणपतीक माटी एक बांधूची असतात, एका हरणा म्हणतात, हरणा. तुमच्याकडे काय म्हणतात त्या कमेंट करून सांगा. ह्या पण पिवळ्या जास्वंदीचा फूल असा.
हे बघा, हे गोंडे असत, हे नवरात्रामध्ये खूप छान होतले. यंदा सगळ्याभर सगळ्याभर गोंडे असतात आमचे असे लाईनशीर, पण बी कमी गावला. त्याचा बी गावला नाही, कोणी कोणी लावलेली ती चोरून नेलेली, चोरून नेतात लोका. तर काय करायचा? माझं घर असा, मिस्टर घर असा माझा. हे बघा, ही पडवी, लोटो, तिकडे वळय. मिस्टर वरती झोपलेत, बरा नाही त्यांका, क कंबार धरली या मंडळी मिस्टरांची माझ्या, त्यामुळे ते गोळी खाऊन झोपले. डॉक्टरकडसून जाऊन इले, ते झोपले हत. हे बघा, दार दाखवतोय, पाटली दार, ही वाट. हे बघा, ही पाटली दार, ही मागील बाजू मंडळी, पाण्याची टाकी. सगळा पाणी मी सगळा पावसाचा पाणी मंडळी भरलेला असेल पूर्ण. सगळीकडे बुळबुळीत शेवाळ असा, भीती वाटता. ही एक टाकी पावसाच्या पाणी तिकडे ते साड्या लावली आहेत, पातळा लावली, वांग्याची ह्या असत झाडं असत मंडळी. वांडर ठेवूनच नाही ना, त्यामुळे तसा लावचा लागतं. म्हणून तेका मी साडी गुटाळलं डोक्यान, काम केलं. आणि कोणाच्या डोळ्यावर दिसली ती नजर लागता ती वेगळी. आणि मग त्यांका गावला की त्यांका चोरूक गावला आयता. ह्या पाटला दार असा, ह्या बघा, ह्या पाटला दार असा, ह्या बाथरूम असा. ही टाकी वर होती, ती आता आम्ही घराच्या टायमाक खाली आणलं, ती आता खाली ठेवलंय. तर ही बघा असं ही वांग्याची ह्या असं. तर मी वांगी काढलंय, बरीचशी वांगी होती. मोप मिळाली. घरात असत, मी तुमका दाखवीन मंडळी, तरी पण तुमका मी कॅमेरो. हम्म हे बघा, बघा मोबाईलवर पाऊस पडता मंडळी. हे बघा, हे बघा वांग्या दिसता. हम्म बेलाचा झाड, अं, सबंध ही वाट आहे, ह्या लिंबाचा झाडा, सगळं आहे. ह्यो पाठी देव असा आमचो. खूप सुंदर आहे बघा, पाऊस पडता मंडळी. ही वरची वाट असा. लिंबू, ह्या बघा पेरूचं झाड, साग, या सीताफळीचा झाडा, रामफळ सॉरी मंडळी, माड भरपूर हा बघण्यासारख्या खूप काय हा. घराच्या वर बाग असा. मी तुमका हळूहळू सगळा दाखवून. बेल होतो ह्यो मोठो वाढता, तो मी पावसात कमी केलेलो, वाढलो लागलेलो, पण लोका तोडून नेतात, तोडतात ती नेतात ती नेतात आणि त्याचा वाटा लावून टाकतात. माणसांच्या अंगात खोटेपणा खूप हो, बघला नाही ना की मोडून तोडून घ्यायचा असा, अशी लोक आहोत. तर काय बोलायचा देवासाठी सांगा. आपल्याला जर एखादी वस्तू होईया तर ती घेऊची बापडी, पण ती नुकसान नाही करायची. जसं माणसाक लागता. हे बघा, इलो घरात जाऊया आम्ही मंडळी. ती बघा भांडी घासली आत्ताच, भांडी घासले.
मी काय म्हणतोय, माणसाक व्हया ना तर माणसान घेवचा, माझा म्हणणा तसा नाही, म्हणला काय लक्षात. पण ता ह्या करता नाही, बरोबर ना? कसाव घेवचा नाही, ओढून तोडून काढायचा नाही. आपल्याक जसा लागता ना तसं ता हेका पण लागता, काय बरोबर आहे ना? काय मंडळी बरोबर? हय बसलय दरवाजात बसलोय मंडळी. बगलास तिरडे जास्वंद मोगरो असा पाऊस पडता ना, पाऊस मागे गेलो ना की आता मी येणार जसं जसं माका शक्य होताला ना. आता ह्या सेकंड टाइम मी इलय, दुसऱ्यांदा इलय लाईव्ह, कारण असो वेळ मिळत नाही मंडळी. घरात कोण काम करूक मदतीक कोण नाही, मी एकटाच आहे. लेक हा तिची, त्याचं लग्न झाला, झील असा तो मुंबईत, आम्ही दोघाची दोघा. एवढा मोठा घर, साफसफाई, केरवारो झाडवा सारवान सुरवान, आणि सणवार असले की ह्या नेहमीचाच असता हो. आमका काय थारो नाही कोकणातल्या माणसांका, काम कर करणाऱ्या काम नाही ते काय नाही, बसून खाणाऱ्यांका काय खाला उसला टी व्ही बघलं आणि मोबाईल लावून बसले असला तसा नेमका काय नाही. काम करूची वृत्ती होई माणसाची. माका बाबा घाणगुण जमत नाही, तरी माका बरा नसला तरी माका लो बीपीचो त्रास हा, तरी पण मी उठान बसान कसा पण करतोय, देवासाठी करू काय. तो वरती बसलो तो बघता, बरोबर ना? हम्म. कोणी करून दे नाही तर नाही करून दे, त्याचा त्याच्याकडे, त्याचा त्याचा कर्म त्याच्याकडे, बरोबर ना? आपण बोलायचं नाही, आपला तोंड कशा खराब करायचा. हां, ताच माझं बोलणं स्पष्ट असा म्हणते. हां, तर यंदा बाई पावसान खूप जोर केलो, पण एवढं पाऊस पडून सुद्धा तुमका सांगतोय ना मंडळी, एवढं पाऊस पडलो तरी खूप गरम होता, खूप गरम होता हो. हां, मी कोकणातसूनच आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही खैसून खैसून असं बघतात तर माका कमेंट करून सांगा मंडळी. नवीन असाय माका सांभाळून घ्यावा. आत्ता माझे कुठे शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाले, तसे माझी दुसरी I D होती पहिली, म्हणजे ही मी नवीन I D open केलं. तीन वर्षाची माझी मेहनत फुकट गेली. आठ हजार सबस्क्रायबर माझे झालेले होते म्हणजे त्याच्यामध्ये मॉनिटाईज पण चॅनल होणार होतो. साडेतीन हजार monetize sorry watch time complete झालेलं, हाफ मॉनिटाईज झालेला होता. कोणीतरी माझी I D hack केल्याने आपल्याला तेव्हा काय एवढा माहिती नाही, समजत नाही होता. कोण दाखवणारा नाही, सांगणार नाही. माझा मीच करते सगळा, जसा जमात तसा मी करते.
मी प्रयत्न करीन. थोडासा शीक पडलं. शीक म्हणजे मंडळी आमच्या कोकणात आजारी पडण्यात शीक म्हणतात. हा बरा नव्हता. मग माझे घरवाले मुंबईत घेऊन गेले. सगळ्यांनी सांगल्यानी समजावल्यानी की असांदे तुझ्या माहेरचं नाव उमा असा, तर असांदे तू टेन्शन घेऊ नको, परत सुरुवात कर. म्हणून मी नवीन सुरुवात केली मंडळी. करायचं, हार मानायचं नाही. माझा स्वामींवर भरोसा, वेळ लागलो तरी चला, पण आपण आपला प्रयत्न करायचे. परत पाऊस सुरू झालो मंडळी. हे बघा, लाईक करा प्लीज. सुरू झालं पाऊस. हे बघा, असा दृश्य बघूचा असला तर सगळा फक्त कोकणातच मंडळी. तुमच्या मुंबईमध्ये तुमका असा बघत नाही. हिरवोगार कसो शालू नेसल्यानी या बघा, कसं सुंदर वातावरण, मनात कसा बघून आनंद मिळता. तुमका मिळता काय? कोणा कोणाक आवडता असा वातावरण सांगा. दारासमोर फुला झाडा छानपैकी. हम्म. हे पोपळे होत, पोपळे लावचे होत, माडात नेऊन लावचे होत. रवले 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 असा झाला आता. थंयसर भाजी पण घालतोय मी, अळी घालतो, तवशाची अळी, काकडीची, भोपळो, कारली, पडोळा सगळा घालतो. यंदा काय मंडळी घालूक नाही, मुडत नाही हो माझो. सांगताय ना, पाण्यान पाण्यान हैराण झालं. मग काय करायचं सांगा. वय झालं आता, पन्नास वर्ष झाली, थकलं. मन थकला नाही पण शरीर तर माणसाचं थकताना मंडळी. बघा लय मन बरा झाला. कसं पाऊस सुरू झाला तो बघा. खेडो मग सगळ्यांच्या घरात वाडीत आता माणसं काय जास्त रवली नाही, थोडी थोडीच माणसं, दोन दोन चार चार, दोन दोन चार चार. ना. प्लीज फॉलो करा मंडळी, शेअर करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा मंडळी. चॅनलला भेट द्या माझ्या. आमची जीवनशैली, आमचं राहणीमान, आमचं बोलणं चालणं, मालवणी भाषा, घरात म्हणजे रियालिटी आणि कॉमेडी. तर आवडला तर नक्की शेअर करा, सपोर्ट करा. एका मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे, बरोबर ना?
आज उशीर झालो जरा. भाव येवचो होतो माझो, मालवणात इल्लो, माझो माहेर मालवण. म्हणजे भाच्ये पण इलत, नवस होतो तेका नातू झालो, त्यांनी नवस केल्यान मंडळींनी. नवस केल्यान तर त्याचो फेडूचो होतो तो तकडे मालवणात, त्याचा घर मालवणात, त्यामुळे तो तो इलो. पण हय पावस असल्यामुळे ताका येवक गावला नाही. गाडी त्यांनी हाडल्यान नाही. मी आपला वाट बघतोय. आंबोळ्या केलं, इडले केलंय, सांबारा केलं. सांबारा म्हणजे वाटाण्याचा सांबारा नव्हे, मटराची सांबार. मंडळी, मी खाण्याचा शौकीन होय, मी स्वतः खाण्याचा शौकीन होय. मी बनवतोय सगळे पदार्थ घरीच बनवतोय. माका आवड पण हा. सवड काढली तर असा, नाही तर नाही असा, पण सवड काढूची लागता, लक्षात येईल. कुठच्याही गोष्टीत, मग ती गोष्ट कोणती असू दे, खंयच्याय कामात सवड काढूची लागता. सवड कोणाक मिळत नसता. प्रत्येक जण आपापल्या प्रपंचात गुरफटलेलो असता, आपल्या कामाधंद्यात असता. पण माझं म्हणणं काय असा की वेळ काढूचो माणसान, हो ना. हम्म. मी तर वेळ काढतोय म्हणजे. हम्म. सगळाच कसा वया बाबल्या वया पुढच्या वया तर गावाचा नाही. कधीतरी काय आपली एखादी गोष्ट आपल्या हव हवी असतात तर त्याच्यासाठी आपल्याक मेहनत करूची लागता, मिळवची असतात त्याच्यासाठी खूप कष्ट करूची लागते, त्रास करूचो लागता. आधी हाताला चटके मग मिळते भाकर, बरोबर ना म्हणते. पण हे बघा आता माझ्या हातांका किती लागला, हे बघा, बघतास तुम्ही, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, फाटला. तुम्ही म्हणशात काय पूजा मॅडम दाखवतोय एवढासा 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 नाही, नाजूक साजूक नाही ह, हय फाटला, खडे खडे फाटली होती, ह्या या अंगठ्याक लागला. हम्म. पण तसल्यान करू खया, मी काय बाऊ करीत नाही, बाबू बाबू करीत नाही. आता झालो संसार आमचो पन्नास वर्ष झाली, पंचवीस वर्षाचा संसार झालो, पंचवीस वर्षाचो माझो झील असा. पण एक विषय सांगते म्हणून आपण काय बाबा असं करून हाताची घडी घालून बसणाऱ्यातला मी तरी नाही. शेवटी मी भंडारी माणूस आहे, म्हणजे माहेरचा भंडारी आणि माझ्या घोवाकडचा मराठी. माझं माहेरचं नाव वायरकर असा, मी वायरीचे वायरकर, आम्ही कट्ट्यावर राहतो. हां, पण मी हे गावात देवगडात राहतो. हां, कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात. हां, तर म्हणतात ना काहीतरी आपल्यासाठी आता करायचा, काय करायचा म्हटलं चला नोकरी, लग्नाआधी पण नोकरी करी होतं, पार्लर शिकलेला असं, भरपूर अडाणी नाही मंडळी, आपली भाषा सगळे भाषा माका बोलूक येतं, तर आपण सांगतो अडाणी गावंढळ नाही, पण आपण बेस्ट असा वेश म्हटला ना तर तसा त्या मताचा मी हय. हां, आता माझो घो जर शेतात जाऊन नांगर धरता, बैल हाकता, तर मी काय त्याच्याबरोबर हाफचड्डी आणि जीन्सची पॅन्टी घालून जातलय, फ्राका घालून जातलय काय माका सांगा तू? नाही ना. तसाच आपण सोबत तसा आपल्या सोबत करू काय. हां, अडाणी नाही. आता तुमका हसवचो कॉमेडी पॅटर्न हा, त्यामुळे तुम्ही हसवण्याचा प्रयत्न, हसवण्याचा माणूस. मीपणा नाही, अहंकार नाही, ॲटिट्यूड नाही, कारण मी स्वामींची सेवा करते म्हणजे स्वामी समर्थांच्यावर माझं खूप श्रद्धा. प्रत्येक टायमाक ते माझ्याबरोबर उभे राहिले. खूप प्रसंग गेले माझ्या आयुष्यात असे, प्रत्येक वेळात त्यांनी म्हाका ह्या केलें. मी डिमोटिवेट होतच होतंय, पण तेवढाच उभ्या राहतंय. तुमका पण सांगते, माणसांनी संकटांका तोंड द्यायचं, तांकां फेस करायचं, फेस करूचा माणसा हिला लक्षात, घाबरायचा नाही. प्रत्येक आलेल्या परिस्थितीला तोंड आलं पाहिजे मंडळी, बरोबर ना? आणि ज्या प्रसंगातून जो माणूस मार्ग काढतो तोच खरा माणूस. अशा मताची मी आहे. मी हे मग ह्या माका येणार नाही, माका ता येणार नाही, मी ह्या कसा करू, माका ता जमणार नाही, ह्या आतला काय बरोबर नाही, बरोबर ना? येणार नाही तर प्रयत्न करा, ट्राय, I will try, बरोबर ना? ट्राय, प्रयत्न केल्याशिवाय, प्रयत्नांती परमेश्वर, तो प्रयत्न करतो ना त्याच्याबरोबर परमेश्वर नक्की असतो. अशा मताचा मी आज. चुकला माकला माफ करा, तुमच्याशी गप्पा मारतोय मंडळी. थोडा थोडं काम चालू आहे. रात्री साडेबारा एक वाजले. आता काय सण इल्यापासून म्हणजे काम, कोकणात काम कधी संपतच नाही, हिला काय लक्षात. हां, आज ह्यो सण, उद्या तो सण, नागपंचम झाली, रक्षाबंधन झाली, मग काय आता चतुर्थी इली, मग काय दिवाळी येत, दिवस कसे फटाफट सरतात. हा, त्या काय थांबत नाही. आयुष्याचा चक्र चलतच राहता, चलतच राहता. आणि आपल्यामुळे तर आपण चलवू खया, हां, आणि कोण कोणासाठी थांबत नाही. आपण सुद्धा थांबायचा नाही मंडळी, करीत राहायचा, करीत राहायचा, आपला कर्म करीत राहायचा, जेवढा झेपत तेवढा आपण करायचा, नाही झेपला गप राहायचा, आराम करायचा, थोडा परत करायचा. हां, पण अगदीच तुम्ही जर हाताची घडी आणि तोंडावर बोट घालून बसलास तर म्हणजे कायमचीच हाताची घडी घालूची येळ येते. तर तसा होता कामा नये, आलं लक्षात. आंबट गोड जीवन कसं आंबट गोड कडू तिखट पाचट तुरट ह्या सगळ्या पाचक रसांनी पंच पंचरस पंचतत्वांनी भरलेली हो. त्यात सगळा इला. चूक असली की बरोबर आणि बरोबर असलं की चूक, चूक झाल्याशिवाय आपल्या कळत नाही, म्हणून चूक पण होऊक होईल. मग आपल्या कळतं की आपण चुकलो, मग त्याच्यानंतर आपण बरोबर वागण्याचा प्रयत्न करतो. माणसाने करूचो असं माझं म्हणणं. चला मंडळी, आपण आता इथे थांबूया. हयच थांबतोय, परत आपण भेटूया. जसं जसं वेळ मिळात तसं येण्याचा प्रयत्न करीन मंडळी. चला, माझ्या चॅनलला भेट द्या, Malvani Pooja या चॅनलला भेट द्या मंडळी, वेळ भेटला तर. कामं टाकून नाही सांगत आहे. आणि जर व्हिडिओ आवडले तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट पण करा. ठीक आहे, काळजी घ्या सगळ्यांनी. गणपतीक सगळ्यांनी यावचा असा, माझ्याकडे पण गणपती असा, येवा तुम्ही सगळ्यांनी. मोदक करूचे असतात सगळ्यांनी उकडीचे, गणपतीक मोदक आवडतात. बाकी काय करू नको करू, पण ज्याका उकडीचे येत नाही त्यांनी रव्याचे करा. हं. पण करा, त्याचा आवडतो पदार्थ. विकत काय सगळा घेतो हो, विकत सगळा गावता, सोना आणि पाणी गावता. पण कसं असतं म्हणजे आपण जर करून घालू मग त्या सोन्याचा चांदीचा होया तुपाचा असा काही नाही. आपल्या जा येता तुम्ही अन्न पाण्यात शिजवून घातलास तरी तर होताला. आम्ही पण पाण्यावरचं पण जेवण करतो, तब्येतीसाठी तर चांगला असतं, बरोबर ना? म्हणजे चला नमस्कार. तर आपण आता इथे थांबूया म्हणजे. Take care, bye, see you.